हॅलो, नमस्कार सर्वांना. आज आपण करणार आहोत गणपती विसर्जन. आज गणपती विसर्जन आहे आणि गणपती विसर्जनासाठी गणपतीचं पाहुणचार म्हणून मी बघा काय काय बनवलं. आता गणपतीच्या विसर्जनाची तयारी आम्ही सुरू केली. मी सकाळीपासून सात वाजता उठली आणि हे सगळं बनवायची तयारी केली, बनवलं आणि आता विसर्जन करू आपण. पहिले घरी पूजा वगैरे करू आणि दाखवतो तुम्हाला गणपती बाप्पांच्या पाहुणचाराला मी काय काय बनवलं. हे पहा, इकडे बनवली मी वांग्याची भाजी, पोळ्या, पुरी पुरी कढी, भात, भजे आणि खिलोने म्हणजे पापड पापड तळले. तर एवढं सगळं मी बनवलं आणि घर वगैरे स्वच्छ आहे, मस्त सगळं बनवलं.
लंबोदर गणेशा, ओम गणपते नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सरके बाल मुक्ता फळाची, जय देव जय देव. तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गणपते नमः.
आरती झाल्यावर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. जेवण करूनच गणपतीला विसर्जन द्यावं, तर मग आम्ही जेवण केलं, गणपती बाप्पांच्या समोरच जेवण केलं मस्त आणि मग गणपती बाप्पाला विसर्जन.
आज तानियाचा लुक पहा, कशी साडी नेसली. उभी दाख, उभी दाखव,
उभी होऊन दाखव. हां, अशी साडी नेसली तानियानं, नेकलेस बी लावला, हां फुल जैसा.
आणि नेकलेस फुल द्यायचा.
आणि आमची गणपती बाप्पाची गणपती बाप्पा उठवले, समोर सरकवले. आता ॲटोवाला आला का मग निघू. चला, आज चालले आपले गणपती बाप्पा आहे ना. तर गणपती बाप्पा येते तेव्हा असा आनंदाचा क्षण राहते नाही, आणि गणपती बाप्पा जात असले तर निराशी लागते, पण काही नाही, पुढच्या वर्षी लवकर येऊन जाईल आपले गणपती बाप्पा आहे ना.
गणपती बाप्पा.
बस पकड. हा, आता करून द्यायचे.
पापा तेरे पास भी देखते हैं.
तर गणपती गेले, विसर्जन करून आलो आम्ही.
आलो आम्ही विसर्जन करून. एक वाजता घरून निघालो होतो, तीन वाजता घरी पोचून गेलो.
आलो.
तर मी विसर्जनाचा व्हिडिओ करू नाही शकले तिथला, म्हणजे तिथं एवढी कडक सौ संरक्षण होतं तिथं, अंदर कोणाला जाऊच नाही दे. थोडंसं पाण्यापाशी गेलं मग हटा मग हटा, असे पोलीस वगैरे, लेडीज पोलीस, जेंट्स पोलीस, असे सामान्य लोक खूप सारे होते.
हा, बच्चोले जाऊ नाही देत होते पोलीस. पोलिसांना बच्चोले जाऊ नाही देऊन राहिले.
हा, बच्चो बच्चेले तर बाहेर ठेवा म्हणे. आम्ही म्हटलं एकट्याला कुठं ठेवू बाहेर, तर तरी आम्ही अंदर घेऊन गेलो. मग अंदर तिकडे हेच गेले, तिथं लय म्हणजे सौ सुरक्षा होती सगळी, संरक्षण दिलं होतं सगळे, प्रोटेक्शन दिलं होतं. बरसात खूप आहे यावर्षी. पा आताही बारिश चालूच आहे. पा आम्ही शिरवाले गेलो तर पाऊस नव्हता, त्याच्या पहिले पाऊस होता. मग आम्ही गेलो, गणपती बाप्पा विसर्जन केलं आणि मग ऑटोत बसलो ना तेव्हा एवढा पाऊस सुरू झाला खूप. आणि घरी आलो, ऑटोत बसलो, पाऊस सुरू झाला आणि तेव्हापासून पाऊस सुरूच आहे. आम्हाला ओलो नाही झालो फक्त.
पण मी आहे ना थंडीचं कापली.
थंडी लागत होती चकुलीले है ना. तानियानं तर आज साडी घातली होती, पोरीनं साडी घातली आणि मायनं ड्रेस घातला है ना. काढून ठेवून दिली मग, ओली झाली होती ना साडी, पूर्ण साडी ओली झाली होती चकुलीची, तर मग काढून ठेवून दिली. तर आज आज तर दिवसभर पाऊस आहे, दिवसभर पाऊस आहे पहा, दिवसभर पाऊस आहे, जराही नाही थांबून राहिला.
दिसत आमच्या कसं खाली आहे, असं खाली येऊन गेला.
दहा दिवसात पुरं भक्तिमय वातावरण होतं मस्त. आता आज खाली खाली लागून राहिलं सगळं, असं वाटून राहिलं का घरातून कोणी आपल्या घरी पाहुणे आले होते, व्यक्ती कोणी आपले सगळे, आणि आता गेले दहा दिवसाच्या बाद, असं वाटून राहिलं. खाली खाली घर लागून राहिलं पण पूर्ण खाली खाली.
आणि आमच्या पास क्लेचे गणपती होते, क्लेचे गणपती इथं बसून दिला.
हम्म हा, क्लेचे गणपती. आता हे डेकोरेशन वगैरे उद्या काढू सगळं ना.
मग हे गणपती
हे गणपती तिकडे ठेवून देऊ.
त्याची आरती करू आम्ही.
हा तिकडे ठेवू ना मग देवामध्ये, तिथं आरती करू ना.
नाही,
हम्म.
तर गणपतीला सर्व आरती करून
तर आज खाली खाली लागून राहिलं असं वाटते, घर खाली झालं, गेले गणपती बाप्पा. चला दरवर्षी येते दहा दिवसासाठी, दहा दिवसासाठी येते जाते.
आणि आणि दुसरा गणपती बाप्पा होता ना, त्याला लेट विसर्जन केला आणि हे गणपती आणले पटोपट विसर्जन केला.
<laughs> तर हे पाहून घ्या, आज आता गणपती विसर्जन होतं. विसर्जनामध्ये पूर्ण दिवस गेला, म्हणजे घरी तर लवकरच येऊन गेलो, पण मग भांडे झाडू वगैरे सगळं लावायचं होतं. आणि कपडे मी सकाळीच धुवायला टाकले होते, दोन दिवसापासून पाणी नव्हतं येत ना, तर कपडे धुतले नव्हते, तर सकाळीच कपडे धुवायला टाकले होते. तर आता संध्याकाळ झाले, संध्याकाळचे सात वाजले आणि आता मी कपडे हे टाकून देतो ह्या खिडकीवर. काही कपडे तिकडे टाकले गॅलरीमध्ये दोरीवर, काही कपडे तिथे खिडकीवर टाकून देतो, म्हणजे काय रात्रभरात हव्यानं तरी थोडंसं सुकून जाईल आणि उद्या मग उद्या दिवसभर. आणि सात वाजले तरी मोसम पाहून घ्या किती सुंदर दिसतं नाही का? आहा, मोसम किती सुंदर दिसते पाय छकोली, एकदम नीला नीला आहे ना, असं वाटतंय का स्वर्गात आलो का आपण, नाही?
अरे वा, अरे वा,
किती मस्त दिसते.
मला उपर बादल म्हणे असं दिसतंय का?
हा बाप्पा दिसते का आपल्याला? आशीर्वाद देवाला आले ते वरत, है ना?
बादल म्हणे दिसतंय.
हा आता वरत गेले गणपती बाप्पा ते कैलास पर्वतात त्याच्या मम्मी पापापाशी आहे ना. हम्म तर चला आता कपडे वगैरे टाकून देतो आणि भूक तर जास्त नाही आहे स्वयंपाकामध्ये, बघू काय करायचं.
ते आपले मम्मी पापा संग आले.
तर मग काल कपडे वपडे वाळू टाकले आणि स्वयंपाक अगोदर केला होता आणि जेवण करून म्हणजे मग काही बोलायची इच्छा झाली नाही, काही नाही, खूप थकले होते काल. तर मी जेवणही नाही केलं होतं रात्री, म्हणजे दिवस सकाळपासून उठली, हे कर ते कर, पूर्ण विसर्जनामध्ये दिवस गेला पूर्ण काल. तर मग काल जेवणही केलं नाही, काही नाही, तशीच झोपली. आणि गणपती बाप्पा इथं होते. तर आता धीरे धीरे म्हणतात ना, गणपती बाप्पा गेल्याबरोबर आपण डेकोरेशन काढा नाही लागत म्हणतात, तर मी काहीच नाही काढलं, जसंच्या तसंच आरतीचं ताट वगैरे सगळं तसंच आहे. आणि ह्या मंडप जो रे रेडीमेड आणला होता, गणपती बाप्पा उचलायला त्रास होत होता म्हणून हा मंडप असा उचलून इकडे ठेवला बाजूनं. तर हे चौरंग पाट वगैरे आसन गणपती बाप्पाचं तसंच आहे. तर आता मी उद्या वगैरे काढन. असं वाटते का गणपती बाप्पा गेलेच नाही, विसर्जन झालंच नाही, अजून बी घरातच आहे असंच वाटते. छान वाटत होतं गणपती बाप्पा होते तेव्हा. आणि तुम्ही सगळे विचारत होते म्हणजे शॉर्ट व्हिडिओ वगैरे पाहून की आपल्या घरी नवीन पाहुणा येत आहे काय, म्हणजे ताई तुम्ही प्रेग्नेंट आहे का? तर मी तर सांगणार नव्हती, म्हणजे मी डायरेक्ट तुम्हाला सरप्राईज देणार होते. म्हटलं आताच नाही सांगत, मस्त डायरेक्ट तुम्हाला सरप्राईज देईन ना पाहुणा आल्यावर, तर तेव्हा शॉक होऊन जाईल सगळे असं वाटलं. पण काय माहीत <laughs> माझ्या गोष्टी लपतच नाही कोणत्याच, माहीतच होऊन जाते. तर तुम्हाला अगोदरच म्हणजे क्लू भेटला होता. तर आता काय, आता राहिलंच नाही ना आता ते सरप्राईज द्यायचं आणि गुपित. तर ठीक आहे आहे तर येणार आहे आपल्या घरी नवीन पाहुणा, तर कधी येते पाहू आपण, नाही का. नवीन पाहुण्याचं स्वागत मस्त करू चांगल्यानं. तर आता पाहुणी येते का पाहुणा येते पाहू आपण, नाही का. चला मग तुमचे आशीर्वाद ठेवा असेच, सगळं ठीक हो, सगळं मंगलमय हो, सगळं चांगलं हो आणि सपोर्ट पण करा. आणि गणपती बाप्पा होते आपल्या घरी दहा दिवस, तर म्हणजे सकाळी उठल्याबरोबर म्हणजे आता पाहुणे पाहुणे असल्यावर आपल्याला तर असं राहतेच ना, पाहुण्यासाठी आपल्या स्वतःसाठी आपण काही करत नाही, नाही जेवलं नाश्ता नाही केला तरी चालते, पण पाहुणे असल्यावर आपण पाहुण्यासाठी तर करावंच लागते. तर मग गणपती बाप्पा पाहुणे म्हणून आपल्या घरी येते दहा दिवस, तर त्याच्यासाठी म्हणजे सकाळी उठल्याबरोबर लवकर साफसफाई करून आंघोळ करून नैवेद्य तयार करून आरती करायला लागेल. मग आरती करता करता एवढी थकान थकून जात होती मी. आरती वगैरे सगळं झाल्यावर मग नाश्ता करून मग असं वाटे का थोडंसं आराम करा, तर मग आराम करावं असं वाटे, तर मग मी थोडासा आराम करून घेत होते. आणि मग नंतर स्वयंपाक वगैरे, तर मग समोताबाईचे व्हिडिओ आणि ललिताचे व्हिडिओ करण्यात थोडासा म्हणजे टाईम नाही मिळाला. म्हणजे ते सकाळचे जे बारा वाजताचे व्हिडिओ असते ते मी सकाळी करत असते, तर ते म्हणजे गणपती बाप्पा आपले होते तर त्यांचं करण्यात टाईम जाय, मग हा व्हिडिओ करण्यात मला म्हणजे एनर्जीच नाही राहे. तर मग म्हणून मग चार पाच दिवस मी ते व्हिडिओ केले नाही. आणि आज आहे रविवार, तर रविवार आहे आज ग्रहण, चंद्रग्रहण. तर मग लवकर लवकर म्हटलं आपल्या प्रेग्नेंट स्त्रियांना म्हणजे पाळावं लागते म्हणजे सूतककाल वगैरे. तर मी आता तीन वाजले आणि आता सव्वा पाच असं व्हिडिओमध्ये पाहिलं मी, सव्वा पाच वाजेपर्यंत आपण जेवण करायला लागते, त्याच्यानंतर आपण जेवण करू शकत नाही. तर मी आता जेवण वगैरे केलं, तुळशीचे पत पानं टाकून, आणि जे स्वयंपाक केला तो स्वयंपाक म्हणजे रणवीरला म्हटलं कांदा आणि टमाटर त्यानं कापून दिलं आणि मग मी स्वयंपाक केला आणि जेवणही केलं. आता पेट पोटभर आता पाच सव्वा पाच वाजायच्या पहिले अजून काही खाऊन घेईन तुळशीचे पानं टाकून, आणि बस नंतर मग उद्या सकाळीपर्यंत काही खाणार नाही आणि काही नाही. तर तरी तुम्ही आता सपोर्ट ठेवा, सपोर्ट करा, बस एवढीच विनंती आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओले लाईक करा. नव नवीन पाहुण्याची आपण वाट पाहू, पाहुणा येते का पाहुणी येते तर वाट पाहू आपण. चला मग व्हिडिओ इथपर्यंतच, बाय.